ऑफिस टायमिंग नंतरही बॉस फोन करून कामं सांगतात. ईमेल आणि फोनच्या माध्यमातून कर्मचारी सतत कामातच असतात. त्याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांवर होतोय आणि वर्क लाईफ बॅलन्सचा बोऱ्या वाजतोय. ही आपल्यापैकी कित्येकांची समस्या असते. पण याच समस्येवर तोडगा काढण्यासाठी म्हणून आता संसदेत राईट टू डिस्कनेक्ट हे बिल सादर करण्यात आलंय. तेव्हा आता हे बिल नेमकं काय आहे, या नव्या विधेयकामुळे खरंच कर्मचाऱ्यांचा ताण कमी होईल का, हेच समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर देशाच्या संसदीय अधिवेशनादरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत right to disconnect bill 2025 मांडलं आणि त्यांनी मांडलेल्या या बिलानंतर कर्मचाऱ्यांना ऑफिस संपल्यानंतरही येणारे मेल, फोन, व्हॉट्सअप ग्रुप या कामाच्या पद्धतीवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय आणि कामाचे तास संपल्यावरही कंपनीकडून जी अतिरिक्त कामाची अपेक्षा केली जाते त्याचा सामान्य लोकांच्या आयुष्यावर कसा परिणाम होतो याबद्दल चर्चा सुरू केली आणि त्यामुळेच राईट टू डिस्कनेक्ट या बिलाची गरज भासू लागली. त्यामुळे हे बिल नेमकं काय आहे, यामध्ये कोणकोणत्या तरतुदी आहेत याबद्दल शोधाशोध सुरू केली. त्यानुसार जर शब्दशः सांगायचं झालं तर ऑफिस टाइम संपला म्हणजे खरोखरच काम संपलं. मग फोन, मेल, मेसेज उचलला नाही तर नोकरी धोक्यात येऊ नये असा या राईट टू डिस्कनेक्ट बिलाचा अर्थ आहे. त्यामुळे जर हे बिल पास झालं तर प्रत्येक कर्मचाऱ्याला ठरलेल्या कामाच्या वेळेनंतर आणि सुट्टीच्या दिवशी आलेल्या कामाशी संबंधित फोन, मेल, मेसेजना उत्तर न देण्याचा कायदेशीर अधिकार मिळेल. तसंच प्रत्येक कंपनीला ऑफिशियल कामाचे तास आणि आफ्टर आवर्स कम्युनिकेशन याबाबत लिखित धोरण बनवणं बंधनकारक असेल. शिवाय जर एखाद्या कर्मचाऱ्याकडून कामाच्या वेळेपलीकडे काम घ्यायचं असेल तर त्याला ओव्हर टाइमचं पूर्ण वेतन देणं बंधनकारक असेल. तसंच या हक्काची अंमलबजावणी करण्यासाठी एम्प्लॉईज वेलफेअर ऑथॉरिटी नावाची स्वतंत्र यंत्रणा स्थापन करण्यात येईल. एवढंच नाही तर या अंतर्गत डिजिटल डिटॉक्स सेंटर्स, समुपदेशन आणि संशोधन अभ्यास यासाठी विशेष तरतूद केली जाईल, जेणेकरून सतत ऑनलाईन राहण्यामुळे होणाऱ्या मानसिक ताणाचा अभ्यास आणि उपचार होऊ शकतील. खरं तर कोविड नंतर भारतात वर्क फ्रॉम होमचं युग सुरू झालं आणि ऑफिस टाइम आणि घरचा वेळ यांच्यातले रेषा पुसल्या गेल्या आणि सतत मेल मेसेज तपासत राहण्यामुळे लोकांना मानसिक थकवा जाणवायला लागला. लास्ट मिनिट मेल संस्कृती वाढत गेली. रात्री 11 वाजता हे काम उद्या सकाळपर्यंत करून द्या असे मेल आणि मेसेजेस यायला लागले आणि कामाला नकार दिला तर त्याचा अप्रायझल रेटिंगवर परिणाम होऊ शकतो अशी भीती निर्माण झाली. त्यात call centre, IT, banking, media आणि स्टार्टअप्समध्ये तर 9 तासांची नोकरी प्रत्यक्षात 11 ते 12 तासांपर्यंत जाते, याचा ओव्हरटाईम रेकॉर्डही होत नाही. त्यामुळे अशा तणावग्रस्त कामामुळे कर्मचाऱ्यांचं कौटुंबिक स्वास्थ्य बिघडतंय.
म्हणूनच भारतामध्ये कामाचे तास आणि नेहमीच उपलब्ध राहण्याची अपेक्षा यावर गेल्या काही महिन्यात सोशल मीडियावर मोठा वाद सुरू झाला होता. 70 ते 72 तास कामाचा आठवडा, रविवारी पण काम करा अशा वक्तव्यांमुळे तर या बिलाची आणखीनच चर्चा होऊ लागली आणि त्याची गरज जाणवायला लागली. त्यामुळे जर आता भारतात हे बिल लागू झालं तर प्रत्येक कंपनीचे काही नियम बदलतील. कंपनीला कामाचे अधिकृत तास स्पष्टपणे डिक्लेअर करावे लागतील. त्या वेळेपलीकडे मेल, कॉल करायचा असल्यास त्यासाठी ठोस आणि पारदर्शक नियम तयार करावे लागतील. तसंच कर्मचाऱ्याच्या कामाच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये किंवा HR पॉलिसीत आफ्टर आवर्स अपेक्षा लिहून ठेवावी लागेल. तसंच या बिलानुसार जर कर्मचारी ठरलेल्या वेळेपलीकडे कॉल, मेल उचलत नाही, यावरून त्याच्यावर कोणतीही डिसिप्लिनरी ॲक्शन घेता येणार नाही अशी स्पष्ट तरतूद करण्यात आली आहे. तसंच जर कामाच्या वेळेपलीकडे ऑफिसने काम दिलं तर पूर्ण वेतनासह ओव्हरटाईम द्यावा लागेल. म्हणूनच या सगळ्या बाबी बघता जर हे बिल लागू झालं तर त्याचा कर्मचाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात सकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि वर्क लाईफ बॅलन्स राहून कामाची प्रॉडक्टिव्हिटी वाढू शकते. म्हणूनच आता सुप्रिया सुळे यांनी सादर केलेल्या या बिलानंतर संसदेत, माध्यमांमध्ये आणि सामान्य नागरिकांमध्ये कामाचे तास, ओव्हरटाईम, वर्क लाईफ बॅलन्स या प्रश्नावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. म्हणूनच हे बिल आगामी काळात चांगल्या दर्जाचं आयुष्य आणि वर्क लाईफ बॅलन्स निर्माण करण्याचा प्रयत्न म्हणून लागू करण्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तेव्हा आता या राईट टू डिस्कनेक्ट बिलाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.